कुठलीही गोष्ट आवर्जून करायची म्हणलं ना तर अजिबात होत नाही, पण बसल्या बसल्या सहज आपण काहीतरी करायचा विचार केला ना तर पटकन होऊन जातं. ते काय ते तुम्हाला पुढे सांगते. त्याच्या अगोदर आज पहिल्यांदा शेपूची पातळ भाजी बनवायला घेतलेली, तर निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची लसूण वाटून घेतला. कढईमध्ये तेल गरम केलं, जिरं तडका टाकलं, त्याच्यामध्ये ठेचलेल्या लसूण आणि वाटलेली हिरवी मिरचीचा ठेचा टाकला, शेपू टाकले, नमक टाकून ना छान अशी भाजी झाकण लावून शिजवून घेतली. त्याच्यानंतर गरम पाणी ओतून घेतलं. उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कुटण एक चम्मच बेसन पेस्ट करून ना घातली त्याच्यामध्ये आणि दोन मिनटं शिजवून घेतले. एकदम छान असं चवीला झालेलं. त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी बनवलेल्या होत्या. जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर कॅन्टीनमध्ये त्या ताईंना सामान वगैरे घ्यायचं होतं. कॅन्टीनमध्ये सामान तर खूप होतं, पण जे आपल्याला काय पाहिजे असतं ना ते अजिबात अवेलेबल नसतं. सामान वगैरे घेतलं आणि त्याला बिलिंग करायला ना खूप अशी गर्दी होती. तिथून मग घरी आल्यानंतर चहा घेतला आणि बसल्या बसल्या ठिकाणा mehndi काढायचा मूड झालेला. ह्या ताईंना छान mehndi जमते म्हणलं चला पटकन काढून घेऊया. तर कसा वाटला मिनी ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.